पांगरकर परिवाराच्या वतीने दरवर्षी दीपावली स्नेह मिलनाचे आयोजन करण्यात येते. यावर्षीही शहरातील मुक्तेश्वर द्वार परिसरातील पाठक लॉन्स येथे दीपावली स्नेह मिलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनीही उपस्थिती दर्शवली. तर आलेल्या सर्व मान्यवरांचे श्रीकांत पांगरवार यांनी आभारही मानले.
मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुडध्वजः, मंगलम पुंडरीकाक्षो, मंगलाय तनो हरे. बोल भवानी की जय, अटल छत्र की जय, राजराजेश्वरी की जय, बजरंग बली की जय.
संपर्कावर भर आहे. त्याप्रमाणे ज्याप्रमाणे निवडणुकीमध्ये सगळ्या गोष्टी, रॅली, सभा ह्या सगळ्या गोष्टीचा इथं मी त्याच्यामध्ये प्लॅनिंगमध्ये माझ्या अंतर्भाव केलेला आहे. आणि आज या उद्या पूर्ण माझे पूर्ण 20 तारखेपर्यंतची रूपरेषा पूर्ण आपल्याला मी ती देईन. बघा, ही एक स्ट्रॅटर्जी असते पक्षाची. कुठल्याही पक्षात कुणीही जरी समजा उभा जर राहिला अशा प्रकारे पक्षाचा आदेश डावलून तर त्याच्यावर कारवाई तर ही होत असते आणि त्याचप्रमाणे माझ्यावरसुद्धा कारवाई झालेली आहे. परंतु जनहित पाहता आणि सर्वांच्या भावना बघता आणि निवडून यायची क्षमता असल्यामुळं मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि मी 100% आपले जालना शहरातील जनता सध्या नवीन चेहऱ्याच्या प्रतीक्षेतच होती, त्याच्यामुळं बदल हवा, नवीन चेहरा हवा ही लोकांची भावना लक्षात घेऊन आणि मी जे केलेलं काम आणि मला प्रश्नाची असलेली जाण येणाऱ्या काळामध्ये मी चांगल्या प्रकारे विधानसभेमध्ये काम करू शकतो हा माझ्यावर स्वतःचा वैयक्तिक आत्मविश्वास आहे. आणि त्यासाठी मी जनतेची सेवा करण्यासाठी जनतेच्या भावना लक्षात घेऊन ह्या निवडणुकीला सामोरे जात आहे.